नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सुनगाव येथील प्रगतशील शेतकरी गजानन भाऊ ताळे यांच्या शेतामध्ये आलेलो आहेत. भाऊंनी निर्मल रायझामिका आणि बायोसंजीवनी या दोन प्रोडक्टची कपाशीला पेरणी करताना सीड ट्रीटमेंट केली होती, बीज प्रक्रिया. तर बीज प्रक्रिया केल्यानंतर आपण कपाशी पाहतच आहोत की कशा प्रकारे कपाशीची वाढ झालेली आहे. तर भाऊ आपल्याला भाऊचा अनुभव सांगतील. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर तुम्ही ज्यावेळेस कपाशी पेरणार होते त्यावेळेस अगोदर तुम्ही कपाशीला कशाची काय केलं होतं?
हो. पहिल्यांदा वेळेस काहीच नव्हतं करत, पण यावेळेस माहीत पडलं की बा रायझोमिका लावायचा रिझल्ट चांगला वगैरे आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे मी आणलं 7-8 पाकिट आणि हर पाकिट आले लावत गेलो औषध.
हां हां, आता हे जे एक पाकिट आहे हे किती कपाशीच्या पाकिटला लावलं तुम्ही?
3 पाकिट.
3 पाकिट कपाशीची आणि एक रायझामिका 100 ग्रॅम आणि बायोसंजीवनी अशी तुम्ही सीड ट्रीटमेंट केली होती.
रायझोमिका, हो, बायोसंजीवनी.
तर तुम्हाला त्याचा फरक काय?
हो, ट्रीटमेंट केली होती बीजाला.
आता सध्या तुमची कपाशी एकदम चांगली झालेली आहे, चांगली दिसत आहे.
हो, चांगली दिसत आहे.
तर तुम्हाला असं काय सांगू शकता तुम्ही शेतकऱ्यांना?
अनुभव की या बियाला काही कीड वगैरे काही लागली नाही, जोमामध्ये एकदम पराठी आहे, पण जोमाने वाढ झाली.
जोमाने वाढ झाली कपाशीची, फवारे जास्त घ्यायला लागले नाहीत कपाशीची.
फवारे फक्त साधे मोनोसिल कॉम्प्युटरचाच काढलेला आहे, अजून तिथे बाकीचे फवारे बाकी आहे, पण रिझल्ट चांगला आला आम्हाला त्याच्यामुळे.
हां हां, बरोबर आहे. तर कपाशीला ग्रीनरी, हां, आणि खताचं तुम्ही दरवर्षी जेवढं खत टाकता त्यापेक्षा कपाशी तुमची चांगल्या प्रकारे वाढलेली आहे.
चांगल्या प्रकारे वाढलेले एकदम.
हां, म्हणजे खताची सुद्धा बचत होते.
बचत होते. हो, क्वालिटीसुद्धा एकदम चांगली झालेली.
त्यानंतर याची क्वालिटीसुद्धा चांगली आहे.
हो,
तर एकंदरीत निर्मल रायझामिका आणि बायोसंजीवनी वापरून तुम्ही समाधानी आहात.
एकदम समाधानी म्हणजे खूपच. आम्हाला आतापर्यंत माहिती नव्हतं, पण आता एकदम समाधानी आहे. कारण एका बीजले काही बी काही खराब नाही झालेलं, काही बाद नाही झालेलं आहे, त्यामुळे एकदम 100% बी <coughs> जर्मिनेशन चांगलं झालेलं आहे, पूर्ण बी उगवत झालेलं आहे.
जर्मिनेशन चांगलं झालं, उगम क्षमता चांगली झाली. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.